नमस्कार मैत्रिणींनो, sonali's kitchen या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता उन्हाळी सुट्टी संपली आणि स्कूल चालू होत आहे आणि अशा वेळेस प्रत्येक महिलेला प्रश्न पडतो की आता डब्यासाठी काय करायचं, शॉर्ट ब्रेकला काय करायचं, लॉंग ब्रेकला काय करायचं. तर आज मी तुमच्यासोबत एकदम झटपट अशी रेसिपी शेअर केलेली आहे. झटपट हा तुमचा पराठा आहे तो तयार होईल. आपण चपातीला पीठ भिजवतो ना त्याच वेळेस हे पीठ भिजवलं तरी तुमचं पटकन हा शॉर्ट ब्रेक तयार होईल. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवत आहे बीटरूट पराठा. बीटरूट पराठा बनवण्यासाठी इथं मी 2 मीडियम आकारचे बीट घेतलेले होते. तर साल काढून अशा प्रकारे खिसून घेतलेले आहेत. खिसून घ्यायचं पण म्हणजे पटकन अशी त्याची पेस्ट होते. 4 ते 5 हिरवे मिरच्या घेतले ते, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. आता हे जिन्नस सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी त्याची पेस्ट बनवायची आहे. तर इथं मी खिसून का म्हणून घेतलं की पटकन असं बारीक होईल. तुम्ही इथं तुकडे पण करून घेऊ शकता, पण खिसून घेतल्यामुळे पटकन बारीक होतं, तुकडे असे राहत नाहीत. आता संपूर्ण हे जे बीट आहे ना तर मी आता भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे मिक्सरच्या. तर तुम्हाला तर माहितीच आहे बीटचे महत्त्व आणि बीट खाल्ल्यामुळे रक्तवाढीसाठी मदत होते. त्याच्यामुळे मुलं तर अशी बीट खात नाही, तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा पराठा बनवून नक्कीच तुमच्या मुलांना खाऊ घाला, आवडीने खातील. सॉससोबत किंवा दह्यासोबत सुद्धा हा पराठा खूप छान लागतो किंवा कोरडासुद्धा छान लागतो. आता हे तर मी सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आवश्यकतेनुसार थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पण पाणी घालू नका, थोडंच घाला. आता पाणी घालून बारीक असं त्याची पेस्ट बनवून घेते. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक मी त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घ्या, कारण आपण इथं मळून घेणार आहोत पिठामध्येच, गाळून वगैरे काही घ्यायचं नाही आहे, तसंच आपल्याला पिठामध्ये ॲड करायचं आहे. आता इथं मी एक मोठा कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यातच मी 2 टेबलस्पून एवढं जे आपलं बेसन पीठ असतं ते घालत आहे. नाही घातलं तरी चालेल, तुम्ही रेग्युलर आपल्याला चपातीला भिजवतो ना तशा प्रकारे त्या गव्हाच्या पिठामध्ये तरी भिजवलं तरी चालेल. आता ह्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, आपल्या पराठ्याला छान असा क्रंचीनेस येतो किंवा छान अशी टेस्ट येते, मस्त असा कुरकुरीत असा होतो. आता ह्याच्यात आपल्याला 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा पण आवश्यक घाला, म्हणजे काय होतं पचायला हलका पडतो आपण बेसन पीठ घातल्यामुळे. तर हातावर असा क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून छान असा स्वाद येईल त्याचा. आता ह्याच्यात मी मीठ घालत आहे चवीनुसार, जास्तच मीठ घालायचं आहे. आपण चपातीच्या पिठाला कसं घेतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट लागेल. आता ह्याच्यात आपण जी पेस्ट करून घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे. तर बारीक अशी पेस्ट झाल्यावरच आपल्याला घालायची आहे आणि जास्त जाडसर किंवा तुकडे राहिले पाहिजे नाहीत. खिसून घेतल्यामुळे छान असं बारीक होतं. आता संपूर्ण जे मी बारीक करून घेतलेली पेस्ट आहे संपूर्ण या पिठावरती घालून घेते.
संपूर्ण ओतून घेतल्यावर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ह्या पिठामध्ये घालून घेते आणि लागेल तेवढं हे आपल्याला पाणी घालून छान असं घट्टसर असा त्याचा गोळा बनवायचा आहे. जसं आपण चपातीला भिजवतो ना तशा प्रकारे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. जास्त पण सैल ठेवू नका किंवा जास्त पण घट्ट मळू नका. चपातीला रेग्युलर मिळतो ना तशा प्रकारे मळायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे हे पराठा बनवण्याची. तर चला आता मी पीठ आहे छान असं मळून घेते. इथे मी छान असं पीठ हे भिजवून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला तेलाचा हात लावून 5 ते 10 मिनिटांसाठी भिजत ठेवण्याचं आहे. जर का तुम्हाला नसेल जास्त वेळ तर तुम्ही लगेच इथं पराठे केले तरी चालतील, पण भिजल्यामुळे काय होतं छान असे मऊसूद आपले पराठे तयार होतात. आता तेल लावून इथं मी परत एकदा असं एकसारखं असं हे मळून घेते. एकसारखा असा त्याचा मऊसूद असा गोळा बनवून घेते. पराठा बनवण्यासाठी आता इथं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं आपण तूप लावणार आहोत आणि मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. जेव्हा आपल्याला लाटताना पीठ लागतं ना त्याच्यामुळे मी असं साईडला पीठ घेतलेलं आहे आणि तूपच लावायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला जेव्हा केव्हा आपण कुठला पण पराठा बनवतो ना तर त्याला तूप लावायचं, जेणेकरून छान अशी अजून टेस्ट येते. आता इथं मी छोटे छोटे गोळे करून घेत आहे. आपण चपातीला रेग्युलर घेतो ना त्याच्यापेक्षा थोडेसे छोटे छोटे करायचे, जेणेकरून छान असा आपला पराठा जास्त पण मोठा होणार नाही किंवा जास्त पण छोटा होणार नाही. जास्त मोठा केलं तर पोरं काय करतात, कंटाळा करतात खाण्यासाठी, त्याच्यामुळे छोटे छोटे हे पराठे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर चला मी एकसारखे सगळे आता हे गोळे आहेत ते बनवून घेते. इथं 4 ते 5 एवढे माझे असे गोळे झालेले आहेत. आता इथं आपण लाटून घेऊया. तर इथं मी किचन वाटाच लाटणार आहे. तर किचन वाटा मी स्वच्छ पुसून असा घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी किचन वाट्यावरच पोळी, चपाती किंवा असे पराठे वगैरे करते. आता इथं आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल, पण इथं मला सवय आहे अशी घडी घालायची, त्याच्यामुळे मी घडी घालून हे आता पराठा आहे तो लाटून घेते. तर जास्त पण जाड ठेवू नका किंवा जास्त पण पातळ ठेवू नका, शक्यतो पराठा हा जाडच असतो, त्याच्यामुळे जाडच त्या ठेवा. तर चला मी हा पराठा आहे तो लाटून घेते. इथं आता आपला पराठा आहे तो आता लाटून झालेला आहे. तर आपण ह्याला भाजून घेऊया. तर रेग्युलर जेव्हा आपण चपातीला तवा वापरतो ना त्याच्यातच हा पराठा आहे तो मी भाजून घेणार आहे. तर मी तवा आधी गरम करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आधी तूप किंवा तेल लावल्यामुळे काय होतं, आपली चपाती असो किंवा कुठला पराठा असतो चिटकत नाही, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता पराठा आहे तो मी घालून घेते आणि आपल्याला टाकल्यावर फुल गॅस करायचा आहे, जेणेकरून पटकन असा हा पराठा आहे तो भाजला जातो. जास्त पण आपल्याला कमी आचेवर भाजायचं नाही, कमी आचेवर भाजला तर एकदम असा कडक होतो, त्याच्यामुळे फुल गॅसवरच आपल्याला पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने छान शेकला की नंतर पलटी करून आपल्याला दुसऱ्या बाजूने छान असा पराठा आहे तो शेकून घ्यायचा आहे. तर आधी स्टार्टिंगला तेल नाही लावायचं, जरा थोडेसे त्याला डाग पडले ना मगच आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. तर इथं मी तुपाचाच वापर करणार आहे. दोन्ही बाजूने छान असं शेकून झालेलं आहे. आता इथं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर भरपूर असं तूप लावायचं आहे. असे तर मुलंसुद्धा तूप खात नाहीत, तर अशा प्रकारे तूप लावल्यामुळे पण चांगलंच असतं आणि आरोग्याला पण चांगलंच आहे, त्याच्यामुळे नक्कीच भरपूर तूप लावा. आता इथं आपल्याला एका बाजूने तूप लावून घेतलेलं आहे, दुसऱ्या बाजूने पण आपल्याला भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे आणि छान असा आपल्याला पराठा आहे तो खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर जास्त पण करपू नका किंवा जास्त पण कच्चा असा ठेवू नका. मीडियम फ्लेम करून आता आपल्याला हा पराठा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. इथं आता पराठा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे सगळे पराठे राहिलेले आहेत ना तर ते करून घेऊया. तर चला आता सगळे पराठे झाल्यावर तुम्हाला दाखवते. झटपट असे तर आपले बीटचे पराठे तयार झालेले आहेत. नक्कीच तुम्ही अशा प्रकारचे तुमच्यासुद्धा मुलांना बीटचे पराठे खाऊ घाला आणि शॉर्ट ब्रेकसाठी देऊन मस्त असे तुमच्या मुलांना हेल्दी ठेवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.